टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां सर, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य, बरोबर आहे.
बोला. हं, हं, हं.
आता माझा झाला आहे प्रॉब्लेम 21 सालात, पुण्यातून आहे.
बर.
हां, मला चेक पण आलेला आहे 21 सालात. आणि काय झालं, माझ्या पायाचं ऑपरेशन होतं, त्याच्यामुळं मला काय आता 8-9 वर्ष म्हणजे काय विचार नका, माझी मिसेस पण बोलेल तुमच्याजवळ, बरोबर. आणि आम्हाला लोन देतो म्हणून बोलला तो.
बर बर, बोला बोला.
हॅलो, हां, लोन देतो म्हणून बोलला 10 लाखाचं.
बर.
आणि चेक पण आला घरी, आम्ही बँकेत पण टाकला तेव्हा.
बर.
आता मला जेव्हा हे झालं, म्हणजे बरा झालो गेलं, करोना पण गेला काळ त्याच्यातच असं झालं आहे. आणि आता मला मित्राने एका फोन दिला तुमचा, बरोबर आहे साहेब.
हं.
म्हणून मी तुम्हाला सगळे ते पाठवतो, डिटेल पाठवतोय, चेक वगैरे कधीचा आला आहे तो. हां, पुण्यातलाच आहे मी, विठ्ठल भिकाजी बारगुडे बोलतोय,
कुठून कुठून बोलताय तुम्ही? कुठून?
रत्नागिरी.
बर.
आणि तो आहे ही ग्लोबल ट्रस्ट आहे पुण्यातली, ग्लोबल सर्व्हिस असं ते ॲड्रेस पण आहे दिलेला त्यांनी,
हं, हं.
पण 21 सालात.
बर.
आणि चेक आला घरी, टाकला पण माझ्या मिसेसनी, मुलीनं.
हं.
आणि मी जॉबसाठी बँगलोरमध्ये होतो साहेब तेव्हा.
बर.
आणि नंतर माझी तब्येत बिब्येत बरी झाल्यावर आज माझी कंडिशन खराब आहे आमच्या घरातली. आणि मग एक आम्ही भरपूर कोशिश केल्या हां करायच्या, पण कंप्लेंट पण करायच्या, पण कुणी आम्हाला सपोर्ट केला नाही साहेब.
हं, हं,
असं झालं आहे. तर 10 लाखाचा चेक त्याने पाठवला. नंतर मग कॉन्टॅक्ट करतोय तर बोलतो काय मी देतो म्हणून. मी म्हटलं काय, जेवढे आम्ही भरलेत ना, 2.5 लाख भरले मी तेव्हा, 2,75,000 भरलेत मी, भाऊनी मी, माझा मोठा भाऊनी मी.
हं, हं. बर.
मी आजारी होतो म्हणून मोठ्या भावाने भरले पैसे.
हं,
तर ती आता काय फोन केला तर काय म्हणतो, पाठवतो पाठवतो म्हणतोय.
हं.
कधी पण केला तरी, का परवा दिवशी केला होता आम्ही फोन, तर पाठवतो म्हणून बोलला तो, पण काय पाठवत नाही.
बर.
त्याचे दोन्ही नंबर माझ्याकडे आहेत, फोन नंबर दोन्ही आहेत त्याचे माझ्याकडे.
हं.
उचलतो फोन, उचलतो साहेब, असं आहे.
अच्छा. पेमेंट किती आहे?
पेमेंट मी 2.5 लाख भरले, 1,75,000 भरलेत त्याला. आणि मग मला त्यानं 10 लाखाचा चेक पाठवला होता.
बर.
हां, पण काय झालं, चेक जेव्हा आला तेव्हा नंतर आम्ही कंप्लीट करायला पाहिजे होती कोर्टामध्ये, पण ते काय झालं, मी आजारी असल्यामुळे मला करता नाही आलं हो साहेब.
हं.
आणि होय, आम्ही रत्नागिरीमध्ये कंप्लेंट केली होती. रत्नागिरीमध्ये एक आमचे साळवी आहेत पोलीस, त्यांच्याजवळ मी फाईल दिली होती एक बनवून, पण नंतर त्यांनी पण काय लक्ष साहेब दिलं नाही. बघा काय होत असेल तुमच्याकडून.
मला तुमचं नेमकं मॅटर समजा ना काय आहे ते.
हां, आम्हाला लोन देतो म्हणून सांगितलं त्यांना, हे पहिला प्रश्न. हां, आणि आमच्या जाकादेवी आहे तिथला एक माणूस आहे, हां, पोरगा आहे. मग तो बोलला लोन देतो, तो मग म्हटलं ठीक आहे. मग पहिले आम्ही 5,000 भरले, बरोबर.
बर.
हां, 5,000 भरले. 5,000 नंतर काय म्हणाला, 5 लाखाचा चेक देतो बोलला पहिला. हां, तर मग 5 लाखासाठी आम्ही काहीतरी 35,000 भरले 5 लाखासाठी. तो सांगतो, रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे त्याची, की किती किती काय बोललेलं आहे सगळं माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे साहेब. आणि तुमचा फोन उचलणार, माझं नाव सांगितल्यावर नॉर्मलमध्ये बोललात तुम्ही तर माझं नाव सांगितल्यावर तो सगळं व्यवस्थित बोलतो.
बर.
पण पैसे द्यायला मागत नाही. आज देतो उद्या देतो असं सांगतोय, 4 दिवसांनी देतो, रिटर्न केलेले पैसे. आता काय लोन होऊ शकत नाही असं बोलला. जे झालं ते झालं, पण तुम्ही पैसे ना, आमचं ग्लोबल ट्रस्ट बंद पडली, काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि बंद पडली असं सांगतो नाटक. असं तो फसवागिरी करतोय. त्याच्यामुळे मला एक मित्र होता, त्याने सांगितलं या साहेबांना तुम्ही फोन करा, काय मार्ग मिळतो काय बघा. असं साहेब आहे.
समोरचा व्यक्ती कुठला आहे?
पुण्यातला आहे.
पुण्यातला आहे का?
हो, ग्लोबल सर्व्हिस असं टाकलात ना गुगलला की ते अनिल अनिल काय नाव बेटा, अनिल वज्रवाणी असं नाव आहे त्याचं. हां, तो ट्रकचा मालक.
बर.
पुण्यामध्ये आहे. असं साहेब आहे. ते सकाळी लावत होतो फोन, दुपारी लागला नाही तुम्हाला फोन. त्याचं .com आहे, Anil Vajrawani 2020 gmail.com, Nashik. नाशिकमध्ये आहे तो. नाशिकचा ॲड्रेस आहे इथं, Tirumala apartment, Vaibhav colony, Rajiv Nagar, Nashik असं आहे.
बर. मला तुम्हाला काय मदत पाहिजे?
मला काय माहिती आहे काय, आम्ही आता लोन काय तो करत नसेल ना, जे मी भरलेत 1,75,000 दिलेत मी त्याला गुगल पेला, मी आणि भावाने.
ते रिटर्न केलं तर आम्हाला तेवढं बस झालं. आम्हाला काय बाकी काय करायचं नाही त्याला. आणि आम्ही आता किती 7-8 वर्ष झालं.
तुम्हाला 10 लाख, तुम्हाला किती 10 लाख रुपये लोन करून देतो मला का?
हो, चेक आहे माझ्याकडे, 10 लाखाचा चेक आहे ऑलरेडी, सगळं माझ्याकडे आहे. त्याने चेक दिलेला.
समोरची व्यक्ती काय करतो?
समोरचा व्यक्ती तिथं ग्लोबल ट्रस्ट लोनचंच त्याचं लोन देतो लोकांना ट्रस्टमधून.
बर, ट्रस्टमधून लोन देतो का?
हो.
त्याच्याबद्दल पूर्ण चौकशी केला का तुम्हाला समोरचा व्यक्ती काय करतो बाबा काय नाही?
हो, त्याचं कारण का जेव्हा मी गेलो.
एवढं तरी तसं फेक असते हो दादा. तुम्ही काय कुठले प्रॉपर कुठले हो तुम्ही?
मी रत्नागिरी.
रत्नागिरी. बर, काय काम करता दुसरं आणखीन?
मी काम करतो पेंटिंगचं.
पेंटिंगचं. बर, तर माझ्या माहितीस तो ऐकून घ्या, असे काम करणारे टोटली फ्रॉड असतात.
हो, मी पेंटिंग काम करतो. अच्छा अच्छा.
मग किती दिवस झाले पैसे देऊन त्यांना?
पैसे देऊन म्हणजे मी काय झालं, 21 सालात मी आजारी पडलो.
बापरे.
हां, 21 सालामध्ये. आणि त्यानं मग चेक पाठवला मला.
पैसे कधी दिलात त्यांना? व्यवहार कधी झाला सांगा.
21 सालाच्या अगोदर 20 सालामध्ये काहीतरी 20 सप्टेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यामध्ये पैसे दिले. म्हणजे एकदम नाही दिले त्याला पैसे.
बर ठीक आहे, मला सांगा आता त्याचा फोन नंबर चालू आहे का?
हो, चालू आहे साहेब.
तुम्हाला बोलतोय का त्यांना?
हो, बोलतो मी. घेऊ का त्याला लाईनवर?
काय नाही, तुम्हाला काय म्हणतोय तो?
मला काय म्हणतो, जे पैशाचा लोन काय तुला काय देता येणार नाही, बरोबर. आमची जरा लॉकडाऊनमध्ये प्रॉब्लेम झाला, ऑफिस चालू आहे पुण्यामध्ये, पण लोन आहे जे घेतलेत ना मी तुमच्याकडून पैसे, ते मी रिटर्न करतो. ते काय 75,000.
मग द्या ना, मग द्या ना म्हणायचं. आम्ही पण बंडाळ, आमचं बंडाळ फायनान्सने पैसे व्याजाने पैसे काढून दिले म्हणायचं ना.
हो हो, बोललो मी त्यांना. हां, जे तुम्ही बोललात ते बोललो त्यांना. मी म्हटलं तुम्हाला भेटायला येतो आहे पुण्यामध्ये, असं पण म्हटलं त्यांना. हां, कारण स्वारगेटला माझा भाऊ आहे ना एक चुलत भाऊ, तिथे येतो मी, तिथे या. हां, मी भेटतो तुम्हाला. हां, तर म्हणतो भेटून काय करणार, आमची कंपनी लॉकडाऊनमध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला आहे, आम्हाला काय लोनचं आम्ही आता सध्या तर बंद केलं आहे, पण तुमची रिटर्न करणार पैसे आम्ही, असं म्हणतोय तो. आणि आता किती, आता मी आता तुम्हाला सांगतो, या वर्षभरात फोन करतोय, कारण माझी तब्येतच घालावलेली, माझ्या मिसेसला काही समजायचं नाही आणि मुलीला काही समजायचं नाही, असं झालं साहेब.
बर
आणि आता माझी तब्येत जरा बरी आहे, माझ्या पाया बियाचं ऑपरेशन झालं आहे पूर्ण साहेब.
बर बर, ठीक आहे, ठीक.
अशा कंडिशनमध्ये आहे मी. तुम्ही एकदा फोन करून बघा ना त्याच्याजवळ, माझं नाव सांगितलं ना, विठ्ठल भिकाजी बारगुडे, काय म्हणतो त्याच्यावर समजेल तुम्हाला.
हां.
आपण अंदाज करू, खोटं कधी आम्ही बोलत नाही. माझी मिसेस पण आहे, माझी आई आहे, सगळ्यांसमोर मी फोन लावतोय तुम्हाला. आणि माझा भाऊ आहे मारुती, हां ते
मी थांबा, मीच फोन लावतो त्याला. त्याचा नंबर द्या मला.
हो, व्हॉट्सअपला पाठवू तुमचा नंबर.
त्यांना पैसे आपल्याला तुम्ही सांगायचं की मला नकोच म्हणायचं, लोन बिन काय नको बा, म्हणजे पैसे परत.
लोन मी सांगितलं लास्टला, मी सांगितलं जेव्हा चांगला झालो ना मी, तेव्हा मी त्यांना काय बोललो, मला लोन वगैरे काही नको आहे, बरोबर आहे. तुम्ही जे माझे 1,75,000 घेतले, रेकॉर्डिंग माझ्याकडे, 1,75,000 घेतला ते मला रिटर्न करा, मला लोन बिन नको हो, माझी तब्येतच बरोबर नाही, माझे बाबा ऑफ झाले, बाबा आजारी होते, असं सगळं सांगितलं त्याला मी.
बर.
मला लोन वगैरे काहीच नको म्हटलं मी.
लोन नको म्हणायचं, माझे पैसे परत द्या म्हणायचं, दुसरं काय बोलायचं नाही का मला.
हां, मी तो म्हणतोय ते लोन आता होणार नाही, तुमचे मी पैसे रिटर्न करतो.
बरोबर. बरोबर.
आणि त्यासाठी आता एक वर्ष झालं, आता आज देतो, 2-4 दिवस थांबा, 15 दिवसांनी देतो असं म्हणतो हो साहेब.
हॅलो.
हां बोला ना साहेब.
चालतं, त्यांचा नंबर सांगा.
हां, त्याचा नंबर आहे 9766
9766
19
19
46 93.
93.
Global service Anil.
ते गोलबस होते ते सगळे फ्रॉड आहे, त्यांचं नाव सांगा फक्त मला.
हां, अनिल वज्रवाणी.
अनिल
वज्रवाणी.
अनिल वजरवाने.
हां.
आणि तुमचं?
माझं नाव विठ्ठल भिकाजी बारगुडे.
विठ्ठल बारगुडे म्हणल्यावर ओळखेल त्यांना.
हो हो, ओळखणार, विठ्ठल बारगुडे.
ओके, एक मिनिट. हॅलो, विठ्ठल बारगुडे.
हां बोला ना.
त्यांचं नाव काय म्हणलो?
त्यांचं नाव अनिल वज्रवाणी.
अनिल वज्रवाणी, वज्रवाणी. हां, विठ्ठल बारगुडे. चालू आहे रिंग, थांबा. उचलतो का फोन? फोन उचलतो का?
हां उचलतोय बघा, उचलेल बघा.
बर.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
फोन कट करतोय.
करतो, दुसरा नंबर देऊ?
आता हा त्याच्याकडे असतो ना मोबाईल.
दोन आहेत मोबाईल त्याच्याकडे.
बर.
थांबा, लावा लावा. म्हातारा माणूस आहे हो.
मग तसल्या म्हाताऱ्या माणसाच्या नादीला लागून फसताव का?
ते आता फोटो आता बघितला आम्ही त्यांना त्याचा.
हं. ठीक आहे, सांगा दुसरा नंबर. उचलत नाही हा.
हां, दुसरा भेटा मध्ये.
आपण ज्या.
हां, दुसरा नंबर साहेब घ्या. 97
97
63 17
हां
05 72.
0572.
Hello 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 hello, Anil Vajirwane बोलतोय का? हॅलो,
हां, होय म्हणतात बघा.
अनिल वजीरवाने बोलतोय का? अरे मी सांगतोय ना, अनिल वजीरवाने बोलतोय का म्हणलो तू? हॅलो म्हाताऱ्या, तुला ऐकू येत नाही का रे? लोकांना फसून हराम करू, लोकांच्या तोंड मारून पैसे खातो का साल्या? आई झवाड्या, फोन उचल की. फोन कट केला बघ आता.
हां बरोबर साहेब, असा हो.
फोन कट केला होता.
हां लावा बरं साहेब, बिंदास लावा.
त्याने कुठं असतो माहिती आहे तुम्हाला?
हा पुण्यात होता परवा, परवा मुंबईला होता. भावाने फोन केला तेव्हा.
नाही नाही नाही, हा घर लोकेशन कुठं असतो, करंट लोकेशन याचं?
नाही माहीत नाही मला हो साहेब एवढं.
कुठं सापडेल आपल्याला?
हा पुण्या, आता पुण्यातून मुंबईला होता परवा.
सापडेल कुठं आपल्याला?
सापडेल आता लोकेशन त्याचा मोबाईल तर काढला तर सापडेल साहेब. भरपूर हो असाच करतो, भावाला पण असंच केला.
तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल
फोन कट करतोय बघा तो.
हां दुसऱ्या नंबर लावलात ना तर उचलेल बघा, पण आज नाही उचलणार, उद्या उचलेल. आणि चांगलं गोड बोला त्याच्याकडे, मी पण बोलतोय.
फोन कट करतोय. फोन कट करतोय दादा तो, असं नाही.
होय हो साहेब,
असल्या फ्रॉड माणसांना ते लागायचं नाही. बघा 30 सेकंद बोलायला आणि त्यांना आवाज पण येईना त्याचा. अशा किती लोकांना फॉरवर्ड केला असेल तर.
असंच हो साहेब झालं आहे.
बघा त्याचं लोकेशन काढा तुम्ही, लोकेशन काढून मला फोन करा, आपण जाऊन त्याच्या घरी त्याला चांगला धू कुत्र्यासारखा, त्याला पैसे काढू त्याच्याकडून.
मग तुम्हाला तिथून मिळेल का त्याचं लोकेशन मोबाईलचं? मी येईन तुमच्याबरोबर.
लोकेशन काढता येत नाही त्याचं असं. असं लोकेशन काढता येत नाही, फक्त पोलिसांना अथॉरिटी असते.
तेच तर प्रॉब्लेम आहे ना. हां मग तुम्ही पोलीस केसला तुम्ही जात असेल तर मी तिथे येईन ना.